नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे शीतल कोठावळे या ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाला ब्लॉग आपला आलेला नव्हता. मग आज आपण एक ब्लॉग घेऊन आलेलो आहोत. देवदर्शनाला आपण जाणार आहोत चिंचलीला. तर मग चला जाऊया. आणि जाता जाता आपण माझ्या आजीला पण आम्ही घेऊन जाणार आहोत देवदर्शनाला. मग चला पाहूया.
मायाक्काच्या नावानं चांग भलं.
पप्पा नाही.
आणि आता miraj जवळ येत आहे.
मिरजेमध्ये तंतुवाद्य बनवली जातात आणि म्हणूनच हा इथं तुम्हाला सितार दिसत आहे.
miraj आलेला आहे आणि आता मम्मीला आपल्या सोबत चलो. बाहेर आल्यावरती चेहरा पहा कसा ग्लो होतोय. जावई बापूंच सुद्धा.
आजोळ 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 हॅशटॅग आजोळ.
हो. आणि miraj हे माझं आजोळ पण आहे आणि मिरजेमध्ये म्हणजे मावशा मामे सगळे पाहुणे इथे आहेत, रिलेटिव्ह, त्यामुळं मस्त वाटतंय.
मग माझं काय आहे? माझं काय आहे?
स्वराचं पण आजोळच आहे आणि छान मस्त वाटायला लागलंय मिरजेत आल्यावरती.
आजोळ म्हणजे काय?
आणि इथं स्वामी समर्थांचं मंदिर आहे, आपण इथं देवदर्शन करूया. स्वरा जा मम्मीला बोलून.
आणि आता चला मम्मी काय करत आहे पाहूया. तर मम्मीची इथं दुपारच्या जेवणाची लगबग चालू आहे. बाहेर आम्ही आता देवदर्शनाला जाणार आहोत आणि तिथे घेऊन जाण्यासाठीची भाकरी आणि भाजी इथं बनवत आहे.
मस्त अशी फुलं आहेत पहा जास्वंदीची, खूप सुंदर अशी फुलं आहेत आणि आवळे अजून सुद्धा शिल्लक आहेत. इथं पाठीमागं दिसत असेल तुम्हाला. काय करताय?
आवळे.
तू काय करतेस ग? अबोलीची फुलं, अबोलीचा गजरा, अबोल अबोली. कशी इथं काय चाललंय? आहा मस्त.
चला चला लवकर
चप्पल घे.
स्वरा चल.
तर पहिला आपण miraj मार्केटमध्ये जाणार आहोत, तिथे मावशीला थोडा खाऊ घेणार आहोत आणि तिकडून मावशीकडे, आणि त्यानंतर आपण देवदर्शन करायचं आहे. आणि ते मला मस्त असा मोगरा आणि अबोलीचा गजरा दिसलेला आहे आणि माझा फेवरेट आहे, त्यामुळे मी तो घेतलेला आहे. आणि यानंतर केळी घेतलेली आहेत मावशीसाठी. आणि हे पहा आमचं miraj मार्केटचा एरिया.
फेमस. आज आता आपण जाणार आहोत माझ्या आजीकडे.
जाता जाता हा प्रसाद द्यायचाय मम्मी काल, मग तेच.
जाता जाता जाणार आहोत आपण आज माझ्या आजीकडे.
आणि आम्ही परवा दिवशी अक्कलकोटला गेलो होतो, तिला सांगितली समर्थाची पट्टी आठवणीने घेऊन ये. मग मी ते घेतलेले आहे गडबडीत आणि मी तिला आता आजच देणार आहे स्वामी समर्थाची पट्टी आणि प्रसाद आणि हळदी कुंकू. आणि बबलीने आता केळी घेतलीत मावशीसाठी. आणि अशा पद्धतीने मी माझी बहिणीची भेट पण होत्या आणि चिंचणीला मायाक्का देवीची पण भेट मी घेणार आहे माझ्या मुलीसोबत आणि माझ्या नातवांच्या सोबत. या हे नातू आहेत, म्हणजे नात नव्हे नातू आहेत.
ना, मग चला बघूया देवदर्शन.
चला बघूया अशा पद्धतीनं देवदर्शन चिंचणी.
योगायोगाने सगळं ठरलेलं आहे अचानक आमचा आजचा प्लॅनिंग.
आणि ती खूप वेळाने रात्री मला सांगितले, काही माझी पूर्वतयारी नाही, काय नाही. 10, 10:30ला सांगितले. इतकं गडबडीने मी सगळ्या गोष्टी
तुम्ही देवाचं नाम घ्या, देव आपोआप आपल्याला बोलवून घेतो, अशी ती प्रचिती आहे. आणि मला स्वामी समर्थाचं आज तसंच झालं. परवापासून ते मनात होतं ग मम्मी गेलोच नाही तुझ्या तिथे येऊन, आणि ते आज बरोबर दर्शन झालं.
मग असं आहे
आरती
आरती मिळाली आणि किती मस्त. तुम्हाला कसं वाटलं?
ते मग हे करायला पाहिजे होतं. दोन नाही म्हटलं.
काका आहेत. चला चला.
जाऊया माझ्या आजीकडे, मम्मीच्या बहिणीकडे.
सेम टू सेम दिसतात दोघी पण.
हा
हा, या या या. या, कधी आला?
दार उघडाय की
हा.
मामा.
या, तुम्ही आलेले आहे.
अचानकच अशा पद्धतीने आम्ही आगमन केलेलं आहे आणि पूर्वकल्पना अक्काला नाही दिली,
या या या
मम्मीच.
या.
अचानकच म्हटलं जायचं.
व्हिडिओ शूटिंग करा, शूटिंग करा.
होय.
चल चल.
हा, इथं नाही का?
कसे?
हा, ठीक आहे. या या या.
ए अक्काच्या रांगोळीचं केले का ग?
व्हिडिओ शूटिंग. हा, या ओळीने काल द्या.
अक्काच्या रांगोळीचं शूटिंग करते. अशा पद्धतीने नमस्कार करा मामा.
आनंद आहे आम्हाला. हा सुनील, तुमचा आम्ही बघतो.
म्हटलं फोन नको करायला आणि माझ्या मनात वाटलं कुठे दत्ताला गेले जाऊन आले का?
अभिनंदन, आशीर्वाद. असंच तुमची प्रगती हो, आशीर्वाद तुम्हाला. काय आपलं काय आहे ताई?
म्हणजे कायमच
जातं.
ते दर्याखोऱ्यातून जाता, डोंगरातून जाता.
हा, स्वामी समर्थ माझ्या अक्काच्या आणि मामाच्या पाठीशी राव मुलांना देत आहे.
मी बघतो तरी
हे स्वामी समर्थाचं दाखव. हां, ठेव. आणि ते पट्टी पण दाखव आणि तिथं फुल घाल आणि एक अगरबत्ती लाव बाबा.
तर काका मावशींची भेट घेऊन आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
तुम्ही सारखं येत आहे आणि आम्हाला येत आहे.
सर
अशा पद्धतीने किती प्रेम आहे.
चांगलं आहे.
जरा पास आओ चैन आ जाए. लिपस्टिक. आणि आपण आता chinchali येथे पोहोचलेलो आहोत.
Way to Devdarshan of Devbappa.
हा, चला आता पहिला नदीवर जाणार आहोत. ऊन खूप आहे, उन्हाचा कडाका. इथे हळाळ म्हणून पाण्याचा कुंड आहे आणि इथं निंब नेसवला जातो. आपण पहिला तिकडे जाणार आहोत. चला केलं करू, चला.
की इथं गर्दी आहे, तिकडून जाऊया की.
तिकडे चल. तर आपण इथं हातपाय धुवायचे आणि पूजा करून घ्यायचे.
ಅವ್ರು ಇದನ್ ಮಾಡಲ್ಲ. ಏ ತಂಗಿ ತರ
चांग भलं.
आम्हाला जरा जरा तिकडे लावा.
आपण मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आहे आणि इथून आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. चला. काय आणलं? कुल्फी. देवीच्या दर्शनासाठी इथे पहा भक्तांचा मळा फुललेला आहे. मायकाच्या नावानं चांग भलं. चालेल.
प्रवेशद्वाराच्या बाहेरच इथे हत्ती आहेत आणि आपण इथं मीठ पीठ वाहतो त्यांना. आपण जिना चढून वरती आलो आहोत आणि वरून अशी ही रांग लागलेली असते.
खूप गर्दी आहे. आज रविवार असल्यामुळे खूप अशी गर्दी आहे. वरती आम्ही आलो, वरून इथं अशी लाईन चालू होत असते. आणि आज ऊन तर इतकं आहे की इंस्टाग्रामवरती सध्या मीम्स viral होत आहेत की तुमच्या आधार कार्डला तुमचा फोटो हा मॅच होणार आहे. तर अशा पद्धतीने इथं आता उन्हाळा चालू आहे.
मी कुठं गेली ग?
पाणी
वॉटर बॉटल.
गर्दी पुढे पुढे सरकत आहे.
गर्दी बघा.
आणि कधी एकदा देवीचं, मायाक्का देवीचं आपण दर्शन घेतो हे असं झालेलं आहे मनाला.
भंडारा.
भंडारा उधळून देवीचं दर्शन करूया.
इथून कळसाचं दर्शन घेतलं जातं.
चांग भलं. हा.
आणि इथून मायाक्का देवीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर इथे तुम्हाला सप्तऋषी दिसतील, तर त्यांचंही आपण इथे नमस्कार करू, दर्शन घेऊ.
आता आम्ही देवीचं दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि
आणि मस्त असं देवीचं दर्शन झालेलं आहे. भंडारा लागलेला आहे आणि मस्त वाटलं, छान समाधान. आणि इथं खूप सारे आलेले आहेत. फुटीचा मळा फुललेला आहे, भक्तगण आलेले आहेत.
आता आपण खायला जाऊया.
मंदिराच्या डाव्या साईडला महाप्रसादाची व्यवस्था आहे.
2 वाजले, 2.
रोज लाखो भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात.
स्वरा
प्रसाद खायला या.
आणि मम्मीनं उसळ घरातून आणलं. चला आता प्रसाद खाऊया आपण.
आपल्याला जितकं हवं आहे तितकाच प्रसादाचा लाभ घ्यावा, अन्यथा जर का पानामध्ये अर्ध जेवण आपण सोडलं तर त्याचे 200 रुपये दंडही आहे.
आणि महाप्रसाद पण खाऊन झालेला आहे आणि थोडीशी विश्रांती, डुलकी काढायची इथं चालू आहे.
आज रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे इथं आणि इथे सुवासिनी जेवण सुद्धा दिलं जातं. तर इथे देवीची पालखी आहे.
जरा चलो, फ्रेश झालीस का नाहीस?
झोपलोच नाही काय फ्रेश व्हायला.
झोपवणं झाल्या, खाल्ल्यावर सुस्ती आल्या.
असं झोप येत आहे.
आणि महाप्रसाद वगैरे खाऊन झाल्यानंतर सुस्ती आलेली आणि 2 मिनिटाच्या मी इथं विश्रांती घेतलेली. तर आता आपण जाऊया घरी. चला, देवदर्शन वगैरे मस्त झालं. मायकाच्या नावानं चांग भलं. देवदर्शन झालेलं आहे आणि अजून पण गर्दी आहे इथे आणि जाऊ आपण आता. आवडती मिठाई.
सर्वांची चप्पल सापडले, पण माझं चप्पल काही इथं मला मिळत नाहीये आणि आम्ही सगळेजण शोधत आहोत.
चप्पल
अशा पद्धतीने माझ्या मम्मीचं म्हणजे दीदीचं चप्पल हरवलेलं आहे.
चप्पल चला, चांगला असतोय.
होय,
मक्याची बिस्किट आहे.
फेवरेट. हरवल्यावर चटके भाजत भाजत ती आल्या. चटके.
वीडियो लेती हूँ थोड़ा. मस्त है. ये एरिया कौन सी आती है? chinchali है. हाँ, तो यहाँ पे भैया पाइनएप्पल का जूस बना रहे हैं. हमारे यूट्यूब चैनल है, हाँ, शीतल कोठावड़े. इतनी बड़ी गर्मी धूप में ये ठंडा ठंडा जूस यहाँ पर अवेलेबल होता है.
आणि आजचा व्लॉग आवडल्यास नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मस्त, thank you भैया. छान मस्त वाटलं गार गार ज्यूस पिऊन.
रोज इथंच असते.